भाऊ नमस्कार. आज तुमचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त Hindvi Bana परिवाराच्या वतीने आपल्याला हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या संपूर्ण राजकीय मनोकामना पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आपण पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलात आणि विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचेही जवळपास निश्चित झालं होतं, परंतु ऐनवेळी कोणत्याच पक्षाची उमेदवारी मिळाली नसल्यामुळे आपण विधानसभा निवडणुकीमधून माघार घेतली. हे नेमका कार्यकाल तुमच्या पद्धती कसा होता?
सर्वप्रथम तुम्ही मला दिलेल्या शुभेच्छाबद्दल मी आपला आभारी आहे. आज 7 जुलै रोजी माझा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने जसं आपण इथं आलात तसेच माझे इतर बांधवसुद्धा येऊन मला शुभेच्छा दिल्या, माझ्या प्रकृतीबाबत किंवा मला आयुष्याबाबत शुभचिंतन केलं. मी त्या सर्वांचं आभारी आहे, मनापासून आभार व्यक्त करतो. राहिला प्रश्न, मी तुमच्याबद्दल अगोदर दोन शब्द सांगतो. तुमची वाटचाल मागच्या 5 वर्षापासूनची मी बघत आहे. उत्तरोत्तर जी काही वृद्धिंगत होत आहे, तुम्ही दरवर्षी मी बघत आहे की अगोदर ही Hindvi Bana हा परिवार कमी लोकांशी संपर्कात होता. आज कंधार लोहा मतदारसंघातील जिल्ह्यातील लोकांना कुठलाही संदेश द्यायचा असेल तर तो Hindvi Bana या समूहाकडे जर अप्रोच झाले तर निश्चितच लाखो लोकांपर्यंत आपला संदेश हा पोहोचतो. त्यामुळं तुमची जशी वृद्धी ह्या बाबतीत जे काही तुमची वाटचाल अशी झालेली आहे तशीच वाटचाल कंधार लोहा तालुक्यातील सर्व जनतेची व्हावं ही या दिनी मी प्रार्थना करतो. व ही राहिला प्रश्न आता विधानसभेचा. विधानसभा निवडणूक ही एक वेगळी संकल्पना होती. त्यावेळेसचं वातावरण आणि त्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर लोकांकडूनच, कंधारमधील जनतेकडूनच मला पुढं करण्यात आलं होतं. तसा थोडाफार प्रयत्न मी तिकिटासाठी वगैरे उमेदवारी मिळावी यासाठी केला होता, पण ते योग नव्हता असं गृहीत धरून तो विषय आता संपला. विधानसभा संपली, त्याच्यानंतर ती डोक्यात आलेली नशा पण संपली. पण त्यानिमित्ताने पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत असताना एक काल्पनिक जगात मी वावरत होतो. या मतदारसंघात आपल्याला काय काय करता येण्यासारखं आहे, काय स्कोप आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला खरंच 5 वर्ष पुरतील की नाही अशी सुद्धा एक जर मी विधानसभा निवडणूक लढवली असती तर खूप काही काम करण्यासारखं होतं, ही भावना मनात आली आणि ती कायम माझ्या मनात आता घर करून आहे.
या मतदारसंघातील लोकांच्या अडीअडचणी खूप आहेत, त्याला आपण कशा पद्धतीनं आपण पुढं जाऊ शकतो हा कायम माझ्या मनातला एक विचार आहेच. औद्योगिकदृष्ट्या असो, रोजगारीदृष्ट्या असो, आजही या निमित्ताने मी थोडं मागं फिरून बघत असताना मला असं लक्षात आलं की रोजगार हा इथला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. या भौगोलिक परिस्थितीमध्ये मी ज्या पद्धतीनं ITIच्या माध्यमातून असेल किंवा इतर शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून असेल, मुलांना शिक्षण देऊन ती मुलं आज महाराष्ट्रातील मोठ्या मोठ्या शहरामध्ये नोकरीला आहेत. काल परवासुद्धा आमच्या नांदेडच्या ग्रामीण पॉलिटेक्निकमध्ये रोजगार मेळावा <clears throat> चं आयोजन करण्यात आलं होतं. तिथं 3000 लोकांची आम्ही म्हणजे विद्यापीठाच्या 3000 औद्योगिक क्षेत्रामधील 3000 विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट आम्ही शोधून काढली. त्या कंपन्यांशी आम्ही संपर्कात येऊन त्या कंपन्यांना आम्ही आमच्या कॅम्पसमध्ये इन्व्हाइट केलं आणि <clears throat> तितकी कॅन्डिडेट आमच्याजवळ नव्हते. आज रोजगार नाही म्हणून म्हणतो आपण, पण आम्ही जेवढे रोजगार देणार आहेत तेवढे उमेदवार उपलब्ध नाहीत, हे या दृष्टीनं बघण्यात आलं. तर माझी अजूनही असं आहे की आपण रोजगार देऊ शकतो आणि परत परत तेच कार्यक्रम मला आयोजित करायचे आहेत, हे या निमित्तानं नमूद करतो. आपल्या नम्रपणे ह्या गोष्टी नमूद करतोय मी.
आपण शिक्षणाबरोबरच ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यां म्हणजे रोजगार आपल्या लोहा कंधार मतदारसंघामध्ये जर बघितलं तर रोजगार नाही आणि तरुण असे खूप तरुण सुशिक्षित बेकार आहेत, यांच्यासाठी तुमच्या शिक्षणाच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या संधी आहेत?
मुळात ह्याची आपल्याला सगळ्यात मोठा रोजगार उपलब्ध होऊ शकतो तो औद्योगिक वसाहतीमध्ये, MIDCमध्ये, इंडस्ट्रियल एरियामध्ये. त्या इंडस्ट्रियल एरिया आपण आता औरंगाबाद असेल, पुणे असेल, नाशिक असेल, असे मोठे मोठे औद्योगिक वसाहती आहेत. त्या ठिकाणची त्यांची रिक्वायरमेंट जी आहे ती महाराष्ट्रात पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून बाहेरचे लोक आपल्या राज्यामध्ये येत आहेत. ही मूळ संकल्पना ह्याची अशी आहे की जसं आपलं सगळेजण मेडिकलला जाण्याइतपत त्यांची बौद्धिक पातळी नसते, पण मेडिकलशिवाय इतर कुठंच रोजगार नाही हा सुद्धा एक गैरसमज आहे. तितकंच त्याच तोडीचे रोजगार उपलब्ध आहेत. जसं ITIच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील आपली शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या दृष्टीने जर बघितलं तर ITIमधल्या खूप काही असे ट्रेड आहेत, खूप काही एरिया आहे, त्या एरियामध्ये अजूनही हजारो नाही लाखो लोकांची गरज आहे, पण शिक्षण उपलब्ध नाही. आणि मी या माध्यमातून मी आज माझ्या वडिलांची आठवण करतो. त्यांनी 1983मध्ये ही पुढची कदाचित त्यांच्या दृष्टीनं व्हिजन त्यांचा असा असेल की पुढं चालून इंडस्ट्रियल एरियामध्ये लागणारा जो मनुष्यबळ आहे त्या दृष्टीनं तो विचार करून त्यांनी 1983मध्ये औद्योगिक त्यांनी ग्रामीण पॉलिटेक्निक या संस्थेची स्थापना केली. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, फूड टेक्नॉलॉजी अशा विविध संस्था ज्या आहेत. त्याच्यानंतर मग नांदेडला ग्रामीण पॉलिटेक्निकसोबत इंजिनिअरिंग कॉलेजची सुद्धा स्थापना झाली. आम्ही हा वसा जो आहे तो फक्त पुढं चालवतोय. ह्याचं फाउंडेशन जे आहे, ह्याचं संस्थापक आहेत ते माझे वडील आहेत आणि त्यांनी अतिशय विचारपूर्वक पुढच्या गोष्टी लक्षात घेऊनच केलेल्या होत्या. आणि मी इथं आपल्यासमोर चॅलेंज देऊन सांगतो की माझ्या इथून झालेले हे विद्यार्थी जर त्यांना रोजगार उपलब्ध असेल तर कोणत्याही क्षणी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही घेतलेली आहे. फक्त शिक्षण देऊन वाऱ्यावर सोडलं हे एवढंच नाही, कोणत्याही बाबतीत असेल अर्धवट आपण काम करून सोडत नाहीत. ही आम्ही जे घेतलेला वसा आहे किंवा आम्हाला जे शिक्षण दिलंय वडिलांनी किंवा जे काही आम्हाला सांगितलेलं आहे ते असं आहे की ते पूर्ण तास घेऊन जावं.
संजय भाऊ, आपण जर सध्या बघितलं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लूट चालू आहे विद्यार्थ्यांची. या संदर्भात पूर्वीचं जे शिक्षण होतं आणि आताचं शिक्षण आहे यामध्ये कशा पद्धतीचा फरक वाटतो तुम्हाला?
भाऊ, आता ही शैक्षणिक लूट जी आहे ती अशी चाललेली आहे लूट. प्रत्येकाला मेडिकलला जायचं आहे, प्रत्येकाला एक ठराविक ह्याला कोर्सेसला जायचं आहे आणि हेच कोर्सेस केलं तरच आपलं भवितव्य आहे, ही मुळात आपली चुकीची भावना आहे. आता सर्व दृष्टीने जर बघितलं समजा शैक्षणिक सुविधा महाराष्ट्र शासनाने किंवा संविधानातून ज्या काही आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्या यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून असो, शुल्क प्रतिपूर्ती योजनेतून असो, शासनही मदत करायला तयार आहे. आता काही ओपन कॅटेगरीमधील लोक होते त्यांना सुद्धा EWSचा बेनिफिट मिळायला लागलंय. त्याच्यामुळं ही लूट जी आहे ही लूट खालच्या पातळीवरच आहे. प्रत्येकाला इंग्लिश मीडियममध्ये शिकवायचं आहे, प्रत्येकाला ठराविक संस्थेतच शिकवायचं आहे, त्या ठिकाणी लूट होणारच ती आणि ती होतच आहे. पण मुळात जे शिक्षण आपल्याला रोजगारासाठी, आपल्या उपजीविकेसाठी लागणार आहे त्या शिक्षणाची शुल्क जी आहे ती ARA म्हणून आहे, ॲडमिशन रेग्युलेटरी ॲक्ट आणि फीस रेग्युलेटरी ॲक्ट, ह्याच्यातून पद्धतशीर ज्या सुविधा उपलब्ध आहेत संस्थेमध्ये त्या संस्थेमध्ये त्याच्यानुसार फीसेस आहेत. त्याच्यामुळे लूट होती ही प्रत्येकजण चुकीचं सांगत आहे आणि जर समजा एखाद्या ठिकाणी, जसं मार्केटचा एक नियम आहे, डिमांड वाढली की त्या ठिकाणी पैसा वाढतो. ज्या ठिकाणी आर्टिफिशियल डिमांड वाढवलेली आहे शैक्षणिक शाळेच्या बाबतीमध्ये, शाळेमध्येच फक्त ह्या फीसेसचा जास्त आहे. बाकी ITIचं जर आपण गृहीत धरलं किंवा पॉलिटेक्निकचं धरलं, इंजिनिअरिंगचं असेल, तर शासनही ह्याच्यासाठी तुम्हाला मदत करायला तयार आहे आणि शासनाच्या मदतीवर त्याची शैक्षणिक फीस त्याची परिपूर्ती होत असते. आता राहणं खाणं ह्या गोष्टीसुद्धा एक वेगळा प्रश्न आहे, तो ज्याच्या त्याच्या परीनं त्या पद्धतीने चालू आहे तो, त्याच्यामुळे ते महाग वाटतंय आपल्याला.
आपण जर बघितलं 10वी, 11वी, 12वी, first year, second year, third year आणि बाकी ME, हे सामान्य कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत हे शिक्षण घेतलेले आहेत, परंतु ते आजही बेकार आहेत. म्हणजे यांची दिशा चुकत आहे का, की यांना एक प्रकारे मार्गदर्शन योग्य भेटत नाही असं वाटतं मला?
भाऊ, मी तुम्हाला ह्या पद्धतीनं सिकंदर भाई आणि माधवराव तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः MPSC 1995ला मी गॅझेटेडच्या ओरलला जाऊन आलेला आहे. मी 1999ला मी टेक्निकल MPSC मध्ये ओरलला गेलो होतो मी, आणि अशा पद्धतीने MPSC UPSC सुद्धा मी तिथं धडका मारून आलेला आहे. मला एक गोष्ट एवढी निश्चित माहीत आहे की जे लोक परिश्रम करतात त्या लोकांना यश मिळत असतं. आणि आपण थोडं दिशा जी आहे आपल्या शैक्षणिक दिशा, तिथं आपण कुठेतरी चुकत चाललो. आपण आपलं कोणते ऐच्छिक विषय घ्यायला पाहिजेत इथपासून आपण ठरवलेलं नसतं. आपल्याला कोणीतरी सांगत असतं माझा भाऊ MA ह्याच्यात झालाय, किंवा आर्ट किंवा आणखी ह्या ज्या शाखा आहेत ह्या आपल्याला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, मी ज्या बाबतीत बोलतोय इंडस्ट्रीयलच्या बाबतीत, ते पुरेसा नाहीत. BA केल्यानंतर B.Ed करा, B.Ed केल्यानंतर MA करा, MA केल्यानंतर अशा रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या मी 1995मध्ये ज्या संधी होत्या त्या संधीमध्ये आणि आजच्या संधीमध्ये काही जास्त तफावत नाही, संख्या तेवढीच आहे. आणि विद्यार्थी संख्या जर बघाल तर ही 50 पटीनं वाढलेली आहे, 100 पटीनं वाढली विद्यार्थी संख्या. कॉम्पिटिशन इतकं जास्त झालंय, कॉम्पिटिशनच्या तुलनेमध्ये रोजगार कमी होऊन गेलेत. आणि आता तर खाजगीकरणाचाच वसा घेतलेला आहे सरकारने, त्याच्यामुळं संधी सगळ्यालाच कुठून मिळणार आहे शासकीय संध्या.
दहावी जे ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, दहावी झाल्याच्या नंतर नेमकं त्यांना काय करायचंय? कारण त्यांच्या डोक्यामध्ये असते की दहावी झाली की 11वी आणि 12वी. दहावी झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी नेमकं म्हणजे यशस्वी होण्यासाठी कोणतं शिक्षण घ्यावं असं तुम्हाला वाटतं?
माझं म्हणणं असं आहे की आपण तंत्रशिक्षणाकडे जर वळलो, आपण तंत्रशिक्षणामध्ये खात्रीची आपल्याला उपजीविका करण्यासाठी आपल्याला साधन खात्रीचं मिळू शकतं. गॅरंटेड रोजगार आहे आपल्याला, गॅरंटेड एम्प्लॉयमेंट म्हणतो आपण त्याला.
कोणाला ऐपती प्रमाणे कोणाला 25,000ची नोकरी मिळेल मासिक, कोणाला 50,000ची मिळेल, त्याच्यामध्ये जर पोटेन्शियल जास्त असेल तर. ही माझी धारणा आहे. सुरुवातीला जरी समजा आम्ही चार जण एकाच वेतनावर गेलो तरी आमच्यामध्ये असलेली क्षमता ही कंपनीमध्ये ओळखल्या जाते, त्याचं परीक्षण तिथं केलं जातं आणि त्याचं मूल्यमापन त्या पद्धतीने तिथं होतं. त्याच्यामुळं आमच्या दोघातल्या एक वर्षानंतरची जी तफावत असते ती स्वतः आपण कमवायची असते. आपल्याकडं मुळात मेहनत करायचंच आता कमी होऊन गेलंय. शिक्षण हे एक जसं आता मी 58 वर्षाचा होतो, 59 वर्षाचा झालो, दिवस जात राहतात, वर्ष वाढत राहतात. तसं आठवीला आला तो पुढच्या वर्षी नववीला जाणार, पण शैक्षणिक त्याच्यामध्ये खरोखर त्या दृष्टीनं त्याची वाढ झाली आहे का, किंवा त्याला <clears throat> कुठंतरी ह्या गोष्टीची जाणीव करून देण्यात आली आहे का की आपण शिक्षण घेतलो नाही तर आपली पुढची पिढी आपण कोणत्या पद्धतीनं आपण त्याचं आपण तो भार उचलू शकणार आहेत, हेच कुठे कोणी कोणाला सांगायला तयार नाही. मुळात पालकांविषयी पण मला या माध्यमातून तुम्हाला थोडं सांगावं वाटतं. पालकांनी सुद्धा अतिशय गंभीर होऊन हा विचार करावा की आपल्या मुलाचं पुढचं शिक्षण आणि पुढची उपजीविका आणि पुढचं त्याचं भवितव्य काय आहे ह्याची जाणीव कुठंतरी करून द्यायची आपण. आज सर्व आपण लोक जे आहेत, आपल्याला ज्या गोष्टी मिळालेल्या नाहीत त्या आपण आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलांना देण्याचं ह्या नादामध्ये आपल्याला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्याची इच्छा पूर्ण आपल्या अर्धवट राहिलेल्या इच्छा आपण मुलाला पूर्ण करतो. इथंच आपलं थोडी गलत होत चालली आणि त्याला व्यवहार आणि त्याला चलन, पैसे कुठून येतात ह्याविषयीची जाणीवच होऊ देत नाहीत आपण.
आज तुमचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी काय करावं या संदर्भामध्ये तुम्ही काय आवाहन करणार आहात त्यांना?
मला जेवढं काही कळतं, मला सर्व क्षेत्रात कळतंच असंही मी विचार करत नाही किंवा असंही मानत नाही, पण मी स्वतः M.Tech PhD मी असल्यामुळं मी माझं विद्यार्थ्यांना किंवा या पालकांना, मी मेकॅनिकलमध्ये माझं करिअर केलं होतं. मेकॅनिकल ह्या इंडस्ट्रीजची आपण जे काही हे आहे नीड, गरज, ती पूर्ण आपण करू शकत नाही. आजही इतक्या संस्था उपलब्ध असून सुद्धा अजूनही रोजगार महाराष्ट्रामध्ये रोजगाराची संधी आहे आणि ही संधी आपण पूर्ण करू शकत नाही, म्हणून बाहेरचे लोक येऊन इथं संधी रोजगार करतात.
त्यामुळं माझं म्हणणं असं असतं की इंडस्ट्रीमध्ये सुद्धा जी लोक आहेत आपले, एक विचार करा, माझा काका मामा कोणीतरी इंडस्ट्रीमध्ये अगोदर आहे, त्याचंही घर आज त्या ठिकाणी व्यवस्थित आहे, तो सेट आहे, काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आपली मुलांची पुढची जी शैक्षणिक भूक आहे ती पण तो भागवतो. या निमित्ताने मी असं म्हणेल की 10वी झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी 16वं वर्ष संपते त्याचं 2 वर्षाचं शिक्षण तंत्र शिक्षणाचं घ्यावं, त्यांनी ITIचं काम करावं. ITIमधून जर त्याचं चांगलं वाटलं, आणखी आपली पुढची जरी इच्छा असेल, त्याच्यानंतर पॉलिटेक्निकमध्ये त्याला ॲडमिशन घेता येतं. तिथली इच्छा झाली पूर्ण तर त्याला ग्रॅज्युएशनमध्ये इंजिनिअरिंग BTech होता येतं आणि शैक्षणिकदृष्ट्या पूर्ण होऊ शकतो. आणि त्याला ज्या ठिकाणी थांबायचं आहे त्याला पॉलिटेक्निक करून थांबावं वाटलं त्यावेळेस सुद्धा शैक्षणिक त्याला रोजगार उपलब्ध राहतो. ITI केल्यानंतर सुद्धा त्याला रोजगार उपलब्ध राहतो. त्याच्यानंतर ती गोष्ट त्यांनी स्वतःनी ठरवायची, त्याच्या पालकांनी ठरवायची. आणि ह्या दृष्टीने जर आपण पुढे गेलो, एकदा जर आपली इंडस्ट्रियल एरिया आपला जर डेव्हलप झाला, आपली हे जर पूर्ण झाली समजा इंडस्ट्रियल एरियाची, तर त्या ठिकाणी प्रोडक्शन वाढेल आणि मार्केट वाढेल आणि महाराष्ट्र जे आहे अगोदरसारखं नंबर 1चा औद्योगिक विकासात झाल्यानंतरच आपली त्याच्यात मागं प्रत्येकाचा आपला उन्नती तिथंच आहे. आपण उन्नतीचा मार्ग जे शोधतो आहे ते चुकीच्या मार्गाने चाललो होतो. आपण प्रत्येक जण मेडिकलला लागावं ह्या दृष्टीनंच आपली ऐपत नसताना लातूर, औरंगाबाद, मुंबई किंवा इतर ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना पाठवत आहेत आणि तिथंच गल्लत होत आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांनी 2-2 वर्ष 3-3 वर्ष रिपीट करून स्वतःचं जे काही नुकसान करून घेत आहेत आणि त्याला कुठंतरी ह्याच जसं लहान रोपटं असतं त्या रोपट्याला सुरुवातीच्या काळामध्येच त्याचं वाढ खुंटते, तशी 12वी झाल्यानंतर त्याच्या मनात एक इन्सल्टिंग फील व्हायला लागलंय. आणि हे जर कमी करायचं असेल तर त्याला त्याच्या इंडस्ट्रियल ह्याच्याशी आपण अटॅच होण्यासाठी ITIचं शिक्षण घ्यावं आणि ज्याचे जे विद्यार्थी खरोखर आहेत त्यांनीच फक्त पुढच्या शिक्षणाचा मार्ग आपण विचार करावा.
आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव कमवलेलं आहे वडिलापासून. एक आता थोडंसं आपण राजकीय प्रश्न घेऊया. कैलासवासी शिवराम पवार साहेब यांचं राजकारणामध्ये खूप मोठं नाव होतं, परंतु ते राजकारणामध्ये त्यांचं जो पद्धतीनं राजकीय वारसा चालायला पाहिजे त्या पद्धतीनं संजय पवार यांनी राजकीय वारसा कुठेतरी कमी आहे असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे पवार साहेबांचा राजकीय वारसा जपला नाही असं वाटतंय, कुठं खंत वाटते का?
वास्तविक ही गोष्ट तुम्ही अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न विचारलाय. कंधार शहरामध्ये, कंधार तालुका, लोहा तालुका ह्या दोन्ही तालुक्यामध्ये कोऑपरेटिव्ह सेक्टर सहकारामध्ये माझे वडील 20 वर्ष मार्केट कमिटीचे अध्यक्ष होते, सभापती होते, खरेदी विक्री संघाचे सभापती होते.
तर त्यावेळेसचा काळ असा होता की खरेदी विक्री संघाचं काम जे होतं, सिमेंट असतील ते पण खरेदी विक्री संघाकडून मिळायचं, गॅस तेल रॉकेल असेल ते पण खरेदी विक्री संघातून मिळायचं, बी बियाणे असतील खरेदी विक्री संघ, स्वस्त धान्य दुकानं सगळे तिथं होते. अशा ह्याच्यात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचं जेव्हा एक सुरुवात झाली आणि इथं एक गुंठाभर पण जमीन नव्हती, त्यावेळेस माझ्या वडिलांनी इथं 11 एकरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती यार्ड तयार केलं. तिथं प्रचंड मोठमोठ्या बिल्डिंग त्यांनी उभ्या केल्या. त्यानंतर त्या बिल्डिंगमध्ये कुणी एक रुपयाचं सुद्धा त्याच्यात वृद्धिंगत केलेलं नाही. असं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर केलेले माझे वडील शिवरामजी पवार यांची प्रकर्षानं आठवण येते आणि त्यांनी जे काही शिकवण दिली, पण दुर्दैवाने त्यांचं जेव्हा 2011मध्ये निधन झालं तेव्हा शैक्षणिक संस्थाचा आमचा जो काही पसारा होता तो थोडा अगोदर आम्ही स्वतः त्याच्यात बरोबर मेंटेन करावं आणि नंतर मग ह्या राजकीय ह्याचा विचार करावा असंच धोरण होतं आमचं. आणि त्यामुळं आम्ही राजकारणपासून थोडं अलिप्तच होतो आणि अजूनही खूप काही असं ॲक्टिव्ह आहेत असाही प्रकार नाही, पण मागच्या विधानसभेच्या माध्यमातून लोकांनी आम्हाला, माझ्या मित्रमंडळींनी किंवा तुमच्यासारखे जे काही समाज बांधव आहेत त्यांनी मला ह्याच्यामध्ये थोडं उत्तेजन दिलं आणि मग आता मला बरेचसं असं वाटतं की आपण हे क्षेत्रामध्ये सुद्धा आपलं करिअर होऊ शकतं का, किंवा इथल्या लोकांचं जे काही अडीअडचणी आहेत ते स्थानिक पातळीवर राहून आपण, मी इथंच राहतो, मी कंधारमध्ये लोकल, हा एक प्लस पॉईंट आहे. जरी संस्था नांदेडमध्ये असतील, लातूर जिल्ह्यामध्ये असतील, परभणी जिल्ह्यामध्ये असतील, बीड जिल्ह्यामध्ये असेल, तरी मी माझं हेडक्वार्टर जे आहे ते कंधार शहरातच आहे. आणि इथं राहिल्यामुळं आपल्यासारखे लोक कायम रस्त्यावर कधी आपल्याला भेटू शकतात, घरी येतात. हा एक इथला प्रश्न आहे. आणि विचार बघूयात, जर सगळं काय ठरवून काही गोष्टी होत नसतात, पण काही गोष्टी अशा.
नाही, विधानसभा निवडणुकीमध्ये जे तुम्ही ओबीसीचा एल्गार सुरू केला होता आणि त्यामधूनच तुम्ही विधानसभेची वाटचाल केली होती. मतदारसंघामध्ये खूप चर्चा झाली होती, पण अशा वेळी तुमचे सर्व जाती धर्माच्या लोकांसोबत संबंध असताना एकच ओबीसी कार्ड घेऊन निवडणूक लढवावं असं तुमच्या डोक्यात का आलं?
मुळात ही गोष्ट चुकीची याच्यासाठी आहे की आजही मी जे मराठा आरक्षणाचा विषय होता, जरांगे पाटलांनी जो उचलला होता, त्या माध्यमातून डिसेंट्रलाइज जे झालं, OBC वेगळे आणि इतर समाज असा वेगळा. पण मी कधीच असा विचार केला नव्हता की मराठा मला कधीतरी माझ्या विरोधी पॅनलमध्ये आहेत. मी आजही माझा मराठा समाज मी काही जरी असेल तरी मी त्यांच्यातलाच एक आहे. आणि OBC ही माझी जात असल्यामुळं, माझी बंजारा जात आहे, बंजारा, वंजारी, धनगर, हाटकर ही जी काही कम्युनिटी आहे ही एकत्र होती. आणि हे इलेक्शनमध्ये आपण हे सगळ्या गोष्टी इलेक्शनच्या अगोदरच्या होत्या, त्याच्यानंतर हे भेदभाव सगळे विरून गेले होते, ही गोष्ट सुद्धा तुम्हाला माहिती आहे. या गोष्टी काही कायमस्वरूपी नसतात. तात्पुरत्या स्वरूपात कोणी राजकीय व्यक्तींनी जे काही हे केलेलं आहे, सुरुवात केली, त्यांच्या स्वार्थासाठी केलेली होती ही. पण कंधार तालुक्यामध्ये आजही बघेल समजा, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर OBC असतील, हे सगळे हे मराठा समाज असेल, हे कायम माझ्याशी संपर्कात असतात. माझ्यावर त्यांचा वरदहस्त आहे, आशीर्वाद आहे निश्चितच. त्याच्यामुळे मी पर्टिक्युलर एकाच कॅटेगरीचा असा कधीच नाही किंवा राहणारही नाही.
स्थानिक स्वराज्य निवडणूक संस्थेच्या निवडणुका आता काही महिन्यात लागणार आहेत, यामध्ये तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे निवडणुकीमध्ये?
निवडणुकीविषयी अजून काही जास्त विचार केलेला नाही, पण परिस्थिती कशी कशी राहते ठरवून गोष्टी होत नसतात माधवराव. निश्चितच परिस्थिती जशी येईल त्या परिस्थितीत समरस होण्याची क्षमता माझ्यात आहे. आणि हे जे प्रचंड आपलं लोकांचं पाठबळ आहे तीच शेवटी ठरवत असतं आपल्याला काय करायचं नेमकं. या प्रवाहात आपण प्रवाहाच्या विरुद्धही जाऊ शकत नाही आणि प्रवाहात राहून आपल्याला परिस्थिती काय येते ते आजच आपल्याला निश्चित सांगता येणार नाही.
नाही, अशा पद्धतीनं हालचालीचं मतदार म्हणजे कंधार शहरामध्येच चर्चा चालू आहे की लोहा कंधार नगरपालिकेमध्ये संजय पवार हे काहीतरी वेगळ्या पॅटर्न राबवणार आहेत.
असं काही निश्चित नाही अजून तरी. कृपया तुम्ही असं कुठलंच काही ठरवलं नाही आणखी, अजून वेळ आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये काल परवा जे अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जे प्रवेश सोहळा झाला त्या प्रवेश सोहळ्यामध्ये तुम्ही सुद्धा प्रवेश करणार आहात अशाही चर्चा चालू झाल्या होत्या. नेमकं याच्या पाठीमागचं काय तथ्य आहे?
मला जर समजा त्या प्रवेश करायचाच होता तर माझे वडील मूळ राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष म्हणून त्यांनी सुरुवातच इथून राष्ट्रवादीचा पक्ष होता. पण परिस्थिती अशी कोणतीच नाही की आपण कोणत्या तरी पक्षात जावं किंवा पक्षातूनच आपलं भवितव्य घडवावं, कारण प्रत्येक पक्ष जो आहे तो ठराविक जाती धर्माशी निगडीत असलेले होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे मी पक्षाचा कोणताच विचार केलेला नाही. मी आजही कोणत्याही पक्षाचा नाही, याचाच मला सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि सर्वसमावेशक म्हणून मी आहे याचाही मला आनंद वाटतो मला.
2029 मध्ये जी विधानसभा निवडणूक होणार आहे, त्या विधानसभा निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता? कारण या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्याचं तुमचं स्वप्न भंगलं आहे, परंतु पुढल्या विधानसभा निवडणुकीसाठी तुम्ही तयारी करणार आहात का?
मी कायम आता आपल्यासारख्या लोकांसोबत किंवा सगळ्या जनतेत राहतोच आहे. मी मागच्या एक वर्षापासून, मागच्या वर्षीच्या माझ्या वाढदिवसांपासून जे सुरुवात झालेली आहे ते आजपर्यंत मी कायम लोकात राहण्याचा प्रयत्न करतोय. लोकांशी अटॅच आहे मी आणि निश्चितच राहील. आणि परिस्थिती 5 वर्षानंतर म्हणजे आणखी 4.5 4.75 वर्ष आहेत, तर तोपर्यंतची परिस्थिती ही आजच आपण भाकीत त्याचं करू नये हे असं मला वाटतं, कारण ठरवलेल्या गोष्टीच होतात, ह्या गोष्टीशी मी सहमत नाही.
ठीक आहे. विधानसभेचा जर विषय सोडला तर ज्या पद्धतीने कैलासवासी शिवराम पवार साहेब जे राजकारणामध्ये सक्रिय होते, आक्रमक होते, त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये संजय पवार म्हणजे त्यांचे चिरंजीव हे राजकारणामध्ये सक्रिय दिसतील का?
मी आक्रमक तर राहणार नाही, पण मी जनसामान्याचा एक त्यांच्यापैकीचा एक म्हणून मी पुढे राहणार आहे त्यांच्यासोबतच. मी आक्रमकता वगैरे कधी माझ्यात नाही ते गुण, पण मी निश्चितच सर्वसामान्याचा एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून पुढे राहणारच आहे.
कोणत्या पक्षामध्ये जाण्याच्या, प्रवेश करण्याच्या संदर्भामध्ये काय मनामध्ये विचार?
आज कोणत्याच पक्षाचा किंवा काही ते माझ्या डोक्यात नाही आणि तो पुढे विचार केला नाही.
धन्यवाद संजय भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि या एवढ्या गडबड घाईमध्येही तुम्ही Hindvi Banaला वेळ दिलात. तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, आभारी आहे. Thank you.